नमस्कार. सीमाला रक्तबंबाळ बघून अक्षय, रमा खूपच घाबरतात. त्यावेळेला रमा सगळंच भान विसरून इरावतीच्या जवळ जाते आणि इरावतीला सनसनीत कानाखाली आणते. रमा इरावतीला म्हणते, लाज वाटते मला तुझी लाज. इरावती, अगं तुझ्यासारखी बहीण, भावजय, जाव, नणंद कोणालाच मिळू नये. खरं सांगायचं तर तू या सगळ्या नात्यांना काळीमा आहेस, काळीमा. इरावती, मला तर तुझा एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या हे सर्व तू केलंस, आईच्या डोक्यात तू मारलंस, आत्या हे सर्व करायची गरजच का होती तुला? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा सीमा बोलत असते, हिनेच हिनेच मला मारलं, हिनेच हे माझ्या माझ्याशी केलं. खरं सांगायचं तर ही बाई खूपच स्वार्थी आहे. लगेच अक्षय बोलतो, आवाज खाली. एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, आता मात्र मी तुला सोडणार नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? इरावती, तुझ्यासारख्या बाईला तर मी धडा शिकवणारच. आत्ताच्या आता तू इथून कायमचं निघून जायचं, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. रमा, आताच्या आता या बाईला या घरातून बाहेर काढ, कारण हे घर तुझं आहे आणि या बाईशी माझा कोणताच संबंध नाही. त्यामुळे तू हिला आत्ताच्या आता इथून घरातून बाहेर काढू शकतेस. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच रमा बोलते, ऐकलं नाहीस का? तुला घराबाहेर काढायला सांगितलंय आणि तुझ्यासारख्या बाईची तर इथे गरजच नाही. आत्ताच्या आता इथून निघ आणि तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आत्ताच्या आता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती अक्षयला बोलते, अक्षय अरे तुला कळतंय का? तू वहिनीची अवस्था बघितलीस आणि तिने माझ्यावरती आरोप केले म्हणून तू माझ्यावरती आरोप केलेस. अरे पण जरा विचार कर, वहिनी जे बोलते ते कशावरून खरं आहे? कारण वहिनीची मनस्थिती तरी बघ. अरे मनस्थितीचा तरी विचार कर, तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा अक्षय बोलतो, पुरे, मला अजून वाद घालायचा नाही आहे. हा वाद इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज आत्या, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाला जर त्रास होत असेल तर मला तू या घरात नको आहेस. मला तुझी गरज नाही आत्या, प्लीज जा. तेव्हा लगेच रमा बोलते, कळत नाही का तुला त्यांनी काय सांगितलं ते? तेव्हा इरावती बोलते, तू जरा गप्पा बसशील? त्याने काहीही सांगू देत, तो रागाच्या रागाच्या भरात बोलतोय. त्याने मला स्वतःहून हाताला धरून काढलं ना तर मी एक वेळ मान्य करेन. तेव्हा लगेच रमा बोलते, असं आहे तर म्हणजे यांनी जर का तुला हाताला धरून बाहेर काढलं तर तू कायमची निघून जाशील यांच्या आयुष्यातून. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा तुला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची गरज नाही. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला अजिबात माफ करणार नाही आहे. तेव्हा रमा बोलते, तुझा आणि मला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही, तुझं थोबाड घे आणि इथनं चालती पड. इरावती, तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू एक नंबरची स्वार्थी तर आहेसच, पण तुला काही गोष्टी कळतच नाहीत. अगं बावळट आहेस का तू? तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा तुझ्या तोंडाला आवर घाल, कोण समजतेस कोण तू स्वतःला? त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषयच मला वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने पार्वती बोलते, इरावती तुझा खेळ खल्लास, आत्ताच्या आता इथून निघून जा आणि तेही कायमचं, परत तुझं थोबाड दाखवायची गरज नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या प्लीज निघ इथून, कारण तू माझ्या आईवरती हल्ला केलास, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला इरावती बोलते, हो केला, कारण तिची तीच लायकी आहे आणि मला या बाईशी अजिबात बोलायची इच्छा नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मला तुझा राग समजतोय, सगळं काही कळतंय, पण अक्षय प्लीज एकदा तू तरी समजून घे. अक्षय मी हे मुद्दामून नाही करत आहे, खरं सांगायचं तर तू मला समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळी अक्षय बोलतो, मला तुला समजून घ्यायचं नाही, तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड, परत मला तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय बस, अरे काय चाललंय तुझं, येता जाता मला बोलतोयस, माझा अपमान करतोयस, मी आपलं ऐकून घेते कारण कधी ना कधीतरी तू माझं ऐकून घेशील असं मला वाटतंय. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अगं हे निर्लज्ज बाई, ते तुला एवढं सांगतायत तरी सुद्धा तुला इथेच थांबायचं आहे का? अगं जा ना, तुझं थोबाड घे आणि इथनं चालती पड ना, मला तर तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही. त्यावेळेला लगेच इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला तर या गोष्टीचा खूप त्रास होतोय, आता या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर खूपच भयानक काहीतरी घडेल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि इरावती रमाला बोलते, रमा हे सर्व तुझ्यामुळे झालं आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रमा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि प्लीज या सर्व गोष्टी बंद कर, नाहीतर नको ते होईल. तेव्हा रमा बोलते, मी आणि काय बंद करू, तुझा आगाऊपणा? इरावती तुझ्यासारख्या मूर्ख बाईला तर मी कधीच माफ करणार नाही. तुझे दिवस भरलेत इरावती आणि तुला तर धडा मिळणारच. आता तू बघच तुझी कशी वाट लावती.
तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं रमा, येता जाता माझा अपमान करतेस तेवढं पुरे नाही का? तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथं बंद. अक्षय तूच सांग काय करायचं आहे, मी मी इथनं निघून जायचं आहे का? तेव्हा अक्षय इरावतीचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर ढकलत म्हणतो, इरावती आताच्या आता चालती पड, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही आणि इरावती परत माझ्या समोर यायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, वा अक्षय वा, शेवटी तू तुझे रंग दाखवलेसच आणि मला तर आता खूप मोठा धक्का बसलाय की तू असं कसं काय वागू शकतोस, पण शेवटी जे आहे ते दिसतंयच ना समोर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चल निघ, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही. अगं ही रमा रोज रोज मला सांगायची तुझा स्वभाव कसा आहे, तू कशी आहेस, पण मी मात्र दुर्लक्ष करायचो का तर कधी ना कधीतरी तू सुधारशील, पण नाही, मला असं वाटायचं की रमाच खोटं बोलते. मालविका मध्ये पडते आणि बोलते, अक्षय सर अहो असं काय करताय, तुम्ही ऐकून तरी घ्या त्यांचं म्हणणं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला काही ऐकून घ्यायचं नाही आणि मला कोणत्याच गोष्टीचा आता विचारच करायचा नाही, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा आणि तरच हे सगळं शक्य होईल, प्लीज जरा शांत बसाल का? तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, मला कळतंय ना, मला समजतंय, पण जरा तुम्ही माझा विचार केलात तर बरं होईल. शेवटी अक्षयने इरावतीच्या तोंडावर दरवाजा बंद केलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षयने जे केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.